नमस्कार ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पुढील एप्रिल महिन्याचे पैसे जे आहेत ते आता लवकरच पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कोणत्या तारखेला जमा केला जाणार आहे या संदर्भातील माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना आता प्रतीक्षा लागलेली आहे की एप्रिल महिन्याचे पैसे हे आपल्या बँक खात्यामध्ये कधी जमा केले जाणार आहेत. कारण राज्य सरकारकडून सांगण्यात आले होते की दर महिन्याच्या आठ तारखेला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केले जातील. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींना प्रतीक्षा होती की आठ तारखेपर्यंत आपल्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील, पण आठ तारखेला पैसे काही जमा झालेले नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींना आता प्रतीक्षा लागलेली आहे की एप्रिल महिन्याचे पैसे आपल्या बँक खात्यामध्ये नक्की कधी जमा होतील. आता एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये जे आहेत ते अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती म्हणजेच तीस एप्रिल रोजी आपल्या बँक खात्यामध्ये जमा केले जातील अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. ताईंनो, मार्च महिन्यामध्ये सुमारे जवळपास दोन कोटी बेचाळीस लाख पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मार्च व फेब्रुवारी या दोन महिन्याचे पैसे जे आहेत ते जमा करण्यात आलेले होते. तर आता एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये नेमके किती पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात हे पाहणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. पण पात्र लाडक्या बहिणींना आता एप्रिल महिन्याच्या तीस तारखेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे, कारण तीस तारखेला एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये या पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर लाडक्या बहिणींसाठी ही होती अतिशय महत्त्वपूर्ण व दिलासादायक अशी माहिती होती. ही माहिती जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.